Guys, welcome to my new vlog. तर स्वागत आहे तुमचा Nihar mhatre vlogs मध्ये. तर आज आहे आमचे पप्पाचे मामाचे मुलगीची मुलगीचं लग्न. आम्ही आज हे आलं तिथं वस्तीला चाललो आणि गाडीन पप्पा आहेत, मोनू दादा, मोनू दादाचा फ्रेंड सोनू दादा, आत्या ऐकर हाय ऐकरा लागले.
हाय, नमस्कार.
हा, जय महाराष्ट्र. तर चला आता आम्ही रस्त्याने लागले, हायवे लागले.
पाठीमागून गेलतो बाबू चढून.
JSW steel आमच्या दादाची कंपनी आहे, म्हणजे दादा काम करते कंपनीत. तर गाईज आता आम्ही मांडवात पोचलेलो आहे. नवरी आहे घरात आणि गाईज यांची इथं सकाळीच होते आलत, बघू शकता. आता आम्ही जेवायला बसले आहोत. दादा पण जेवायला बसले, पप्पा पण बसले. बाबा बाबा सगळे जेवायला बसले ना आता. गाईज आता आमचं जेवण झालेलं आहे. ए तुझं काय चालू आहे?
अरे.
The next day.
तर गाईज रात्री आम्हाला यायला 1 वाजला आणि तुम्ही इथे अलिबागमध्ये कोपरगाव बघू शकता, किती छान व्ह्यू येतं इथे.
हा, दिसलं दिसलं, भगवा कलर.
तर गाईज आता तुम्ही समोर बघू शकता शेकटाच्या शेंगांचा झाड, त्याला एक पण म्हणजे पानच नाही गाईज.
तर गाईज, आता आम्ही पोचलो म्हणजे कोपरगावाले, म्हणजे अलिबाग इथनं 15 किलोमीटर लांब आहे. आता आम्ही रात्री लवकर आलो, म्हणजे तिथे कंटाळा आलता लय. आलो इथं मस्त इथला व्ह्यू बघा तुम्ही. मी मस्त सिनेमॅटिक घेतलाय. मामांची पण आंघोळ झाली, बाकींची आंघोळी नाही होत अजून. आता दादा चहा बनवताय मोनू दादासाठी. दादा तुझं नाव काय आहे पण? हा मयूर दादा, विसरलेलो रे मी. मी चहा पिले.
दादा, हाय कर.
Subscribe, like, share.
हा, चला. तर गाईज, चला, आता तयारी झालेली आहे. मस्त पावडर टिकलं लावले. चला. ए दादा, हाय कर.
नमस्कार.
दादा नवऱ्याकडशी पण आहे, नवरीकडशी पण आहे. पण कसं आहे, नवरा आहे तो दादाचे
मित्र.
मित्र आहे ऑफिस मधला. पप्पा, मामा, दादा. दादाला तर लईच खुशी आले. कधी जातो काय माहीत. ते तुम्हाला ब्लॉग मध्ये समजेल नंतर. आम्ही जाऊ तिथं ब्लॉग घेऊ. आता बघा, मुलगी पसंत आहे आम्हाला. मामा बघायला आल्या आत्याला. ते गाईज, ही आत्या आहे आमची. ही आत्याचं घर आहे आणि आत्या पोलीस आहे. कुठलं पोलीस स्टेशन? मानगाव. आणि आत्याचा तुझा ब्रश आहे का?
माझा ब्रश घेऊन आलास? हा.
मेरा पप्पाचा आहे.
अरे, तू शूटिंग करतोय, ब्रश कशाला बोललास?
आ, जाऊन द्या.
सगळं चालतं त्याच्यात, काय नाही ना.
मामा.
हाय.
मामा पण पोलीस आहेत.
हा, पोलीस नाही.
एकच पोलीस स्टेशन.
एकच पोलीस स्टेशन.
तिथे थोडीशी गाडी पण पुसली दादाने. अरे असं हो, असं दिसत नाही, असं मस्त दिसत. हा.
आता बरोबर.
आता हिरो वाटतं आमचा दादा. चला, गाडी वेडी पुसू आणि मग निघू. आता आम्ही निघलेलो आहे. सगळी मस्त रेडी आल्यान. हाय करा सगळे. तर चला, आमचं घर, आत्याचं घर आहे. मस्त रात व मच्छर पण नाही. आलो आणि झोपलो, कधी पत्त्यात नाही लागला. एवढी मस्त झोप लागली.
वायफाय पण नव्हतं ना.
अरे जाऊन दे, तो दुःख वेगळा आहे.
तेव्हा गप बसलेला.
तर चला, आता आम्ही निघल्याव. सगळी आले आता. चला, निघा मग. गाईज, हा आहे कोपर गावातला गणपती मंदिर. गणपती बाप्पा तर आता आम्ही निघलेलो पण आहेत.
मोरया.
दादा मस्त आमच्या गाडी चालवते. म्हणून दादा आज त्याच्यासाठी बाजूला बसले. आत्या, पप्पा, मामा ते मामांच्या गाडीत गेल्या. चला, मस्त सीट बेल्ट लावलो.
रायगड जिल्हा परिषद
मागची लावली. तर चला, आता कुठे जायचं आपल्याला?
आता आपल्याला जायचंय चरी गावाला.
चरी गावात जायचं आता.
चरीला जाऊ आपण, चहा पिऊ आणि मग आपण निघू लग्नाला, मानसी आणि शुभमच्या लग्नाला. बस.
चला, तिथे जाऊन आपण भेटू. आता आम्ही चरी गावात आलेलो आहे. मस्त आम्हाला नाश्ता दिलेला आहे मामा खातान.
मामा आता आता पप्पा पण खाता मस्त.
अरे सांग, मुलगी पसंत आहे, कांदे पोहे चांगले येतात. बोल तसं. तरी आपण पोरगी बघायला आलो तरी. हा?
कांदे पोहेचा कार्यक्रम.
हा, कांदे पोह्याचा कार्यक्रम आहे, मग लक्षात येतो लोकांच्या.
हा, कोणला बघायला आल्या आणि पोर?
कोण नाही ते पुढं सांगायचं कोणाला बघायला आलो ते.
हा, जमल्यावर सांगायचं का?
जमल्यावर सांगायचं. अगोदर गुपित ठेवायचं.
तेच.
दीदी, आपण रील करतोय, कांदे पोह्याचा कार्यक्रम आहे बोलतो.
आता आम्ही इथनं पण निघलेलो आहे. काय जाता नवरीच्या इथं आम्ही पोचलेलो आहे, गाडी बिड्या लावलेलो आहे.
पॉकेट आणलं पॉकेट.
तिथं मांडवण बसून आम्हाला बघा गरम होत होता, तर आम्ही जरासं आता बघतो इथं कुठं जवळपास बीच बीच आहे का, मग तिथे जाऊन 2-3 फोटो काढू. दादा बघते लोकेशन मध्ये कुठं बीच बीच आहे का, जेटी बेटी. चला मागं पप्पा आणि दादा पण आहे. लय ऊन आहे गाई यांची इथं, घाम पुट्टे डायरेक्ट बाहेर निघल्यावर. चला आपण थोड्या वेळात भेटू. गाईज आम्ही गेलतो म्हणजे तिथं बीचवर, बीच का भेटला नाही पण मधीनच फोन आला, नवरा पोचले बोलत 10-15 मिनिटांनी येईल. टाकली जंगलान गाडी न बदलवलं मस्त कपर बघा, काम 25 एकदम मस्त एकदम. तर चला आता तिथे जाऊन आपण भेटू, जरा पावडर टिकला पण लावतो. गाईज चला आता सगळे कपडे बिपडे मस्त बदलवले आणि जंगलात सगळं असं टकाटक कपडे घातले. चला आता जातो मांडवण ना जायचं आता डायरेक्ट.
हो.
चला आता मांडवण जाऊ. मग किती किलोमीटर लांब आलो असेल आपण?
बराच.
बराच म्हणजे किती?
7-8.
7-8 किलोमीटर. कपडे बदलवाला बघायला नको आम्हाला पण.
गाईज, आता आम्ही मांडवून आलेलो आहे आणि मंगलाष्टमी सुरू झाले.
वा बांधवा भूषणा सारे राष्ट्र दुयेन हे कथिती कीर्ती करा उज्ज्वल साईष्टा समहात्मा वधूवरा देव जा सुखा अंबा अष्टभुजा त्रिलोक जननी देवी कुलस्वामिनी.
सर्वदाय प्रणतजनाथमोह सिद्धिदेयत्मनितमा असुरसुरमुनिजै कोटितो विघ्नांता सकल मोहननाथा मंगलार्धरात्र शुभलग्न
सावधान.
श्रीरामभक्ती जनकपुत्री श्रीकांदना सिंह धरकोमलांगी पीतांबर सिंह धरभूषणा ब्रह्मा वधूवराभ्यां शुभमांगलरात्र शुभलग्न
सावधान.
शिवसवती गिरिराजपुत्री सुवदा दिव्यांगना परिरत्नधारी कल्याण गौरी शुभमंगलात वधूवरादा शुभमांगल दातो शुभलग्न सावधान. पांचाल पुत्री मणिरत्नधारी दिव्यांगना सती बांधव धर्मपत्नी वधूवरादा शुभमांगल दातो शुभलग्न सावधान. गुरुदेवी करतील विवाही जाऊ दे दिवस तो गया हरदा सूर्य हसतात दिवारी लग्न लावितो दोघे शनिवारी शुभलग्न सावधान. दोघा दोघांकडे इष्ट देवतेचे कुलदेवते गावच्या ग्रामदेवते कुलम शुभलग्न सावधान. लग्नी नवग्रह सुप्रसन्न सावधान. त्याचे अजंत्री सावचित्त सावधान. सत्याचंद सावधान. अति समीप सावधान. अति शुभलग्न सावधान. कंठादी शब्द प्रमाण सावधान.
हॅलो, पाहुण्या विनंती, आपण भोजन केल्याशिवाय कोणी कृपया पाहुणे मंडळाला विनंती, आपण जेवल्याशिवाय कृपया जायचं नाही, ही आग्रहाची विनंती. सर्वांची व्यवस्था तिथेच केलेली आहे.
चला हा दोघांनी नवरा नवरी बसून घ्या पाटावर.
आहे आंघोळीला गेले.
आता आम्ही हायर पाकिट द्यायला आलो. गाईज, आता आम्ही निघलेलो आहे. आता जाऊ आम्ही दादाच्या सासूरवाडीला. मस्त दादा गाडी चालवत आहे आणि सगळे बसले. आता मामा पण आहे. मामा आहे करा. आणि आज इथं जरा रेस्ट घेते. चला.
थोड्या वेळात भेटू आपण. आता आम्ही अमरापूर गावात आलेलो आहे. तुम्ही गणपती बघत असाल तर चला, आता थोड्या वेळात आपण लगे वरेडी गावात पोहोचू. गाईज, आपल्या गावात माणसांचे फोटो लावलेले असतात. इथे बॅनरवर गणपती बाप्पांचा फोटो आहे बघा.
हे मॉर्निंग आहे.
हॅलो.
मी आलो आता इकडे घरी चाललो. अमरापूर. मी अमरापूरला जरा काम आहे, अमरापूरला. हा, तसंच जायचं. काय त्यांनी सांगितलं.
अरे मोन्या, ह्योच सर होता का मेन तुमचा?
मग तर भाऊ पण चांगला आहे.
हो.
नावानेच हाक मारली ना तुला.
हो वैभव, अशी हाक मारली डायरेक्टली त्याने. हे असतं हो मम्मी, एक सर लोकांना.
लागला
काय लागाचा?
5,000 रुपये आरसा आहे दादा, लक्षात ठेव.
अरे पण माझा लक्ष आहे.
तुम्ही जर ठोकली चुकून तर 5,000 घ्यायचा आरशाचा.
हो.
आरसा 5,000.
अरे इकडे व्हिडिओ चालू आहे.
नाही, गाणी टाकणार आहे.
चोरी फेकता साला अपन जब सच्ची बोलता है रे, सबको ही झूठ लगता है रे.
सच्ची बोलता है रे, काय तेरे को काय करे झूठ लगता है.
गाईज, आता दादाच्या सासूरवाडीला आपण पोचलेलो आहे.
अरे.
गाईज, आता फायनली आलेलो आहे.
नको आता.
इथं लावू का?
हे दादाच्या सासूरवाडीचं घर.
हा, अशी गाडी दिला.
नाही, तशी अशीच राहू दे, अशीच राहू दे, अशी. गाडीला
गाईज, आता आम्ही चाललो शेतावर.
भाजी लावली का इकडे काय?
आई, हाय करा, हाय करा तुम्ही यार ब्लॉग मध्ये.
हो काय, तुझा ब्लॉग बघितला मी.
पप्पा पण येईन, मामा, आत्या, वहिनी मागे येईन. वहिनी, हाय करा.
हाय गाईज.
येऊ तो बा अजीब शान. चल.
आम्हाला वाटून दिले माझ्या इथे.
गाईज, बघू शकता आता तुम्ही किती मोठी शेती आहे आमच्या वहिनींची. आई मस्त आम्हाला भाजी देते आता. नंतर ते करशी फोटो काढते. आई, यो गोरा दिसत.
वाईट शर्टावरती गोरा दिसतोय ना?
मग वहिनी तो गमेल टाका काढते आता.
मी काय काला दिसतोय का?
नाही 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 पाहिजे असा कमरेवर घे.
असं शेतावर आल्यावर की वाटते ते.
शेतावर आल्यावर की वाटतं ना.
दादा, घे डोक्यावर.
डोक्यावर घेऊन.
सॉक्स के टोपिंग का.
टोमॅटो बघा.
टोमॅटो आहे तिकडं, फ्लावर आहेत.
कुठे आहे? बघा वहिनी यांचा खड्डा, यांची चिंबोरे आहे.
आले आले आले, यांच्या इथं पण अननस आले.
मोठा आहे खड्डा.
टाक उडी.
यांच्या इथं पण आले.
हर उडी टाकायला
मग तो यंदा सीझन आहे ना.
आता परले ते उडी टाकल्या ते. गाईस, ब्लॉग परत माग बघून घ्या कसा परले आमचा दादा. हा, त्याची हरकी धरा आले तो पप्पा आता इथनं परले असता.
पगोला म्हणजे आपल्या त्या रिंग बनवतात बघ, पगोला घालताना.
हा.
यानच टाकतं का?
नाही ना, 100 आहे ना ते.
कुठं?
चिंबर यायच्या नाही का पलीकडं? हे सोडलेत का? सोडलेत का
वहिनी कुठे?
त्या खाडीच्या?
हे पाणी कसला?
हे बाला बघ.
आई गमेल भरला बस.
काल काय केलं माहिती का? ते भेंड धुवून सगळं कारलं कापून निघले ती. कार कार बाय तू. त्याचा घे फुलं काढताना. त्या साईडला पण आहे ग.
वालाला फवारणी कमी दिली का?
नाही नाही, पाणीच नाही ना, सगळं गेले ते फुकट गेले आता.
आमचा भारी वाल झाली.
आमचा गेला फुकट.
थांब.
वाले टोचा वाला भाऊ.
टोचा आपण पण टोचावालाच टाकू.
हो का?
हे भाजीला पण छोटासा नेम आहे, दुधी हलवा करशील.
काय बस चला.
नका नका.
काय आता आम्ही शेतावशी घरी चाललो. पक्की भाजी घेतली आम्हाला. एवढी भाजी कोण खाईल काही समजणार नाही.
पडशील पडशील पडशील. नाही गेलं तर त्यांच्या बदली त्यांना पाठवली तुझा नाम.
काय?
गाईज, आता फायनली आलेले आहे.
काढ. उतरू. तू नको करू, तू फक्त शूटिंग कर.
चला, आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.